हॅलो फ्रेंड्स, काल मी गेले होते हरिपूरला. श्रावणी सोमवार होता ना, त्यामुळे महादेवाच्या दर्शनासाठी. इथे मी दाखवत आहे बघा तुम्हाला हरिपूरचं मंदिर. पूर्ण लोकेशन मी घेतलेलं आहे. खूप छान सजावट केली होती. भव्य अशी रांगोळी दिसते तुम्हाला इथे बघा. भव्य असं मोठं त्रिशूळसुद्धा उभं केलं होतं तिथे मंदिरामध्ये. हे पहा, भरपूर अशी गर्दी होती. हे पहा, शनेश्वराचं मंदिरसुद्धा आहे तिथे बाजूलाच. तिथलाही मी थोडासा व्हिडिओ बनवलेला आहे. महिलांची, भक्तांची गर्दी दिसतेच तुम्हाला इथे. शनिदेवाचं मंदिर, हनुमानाचं मंदिर पहा. खूप छान असं तिथं सजावट केली होती देवी देवतांची. शेवटचा सोमवार असल्या कारणाने खूप मस्त असं डेकोरेशन सुद्धा केलेलं होतं. गर्दी भयंकर होती अक्षरशः. मी मंदिराच्या आजूबाजूचं सुद्धा लोकेशन घेतलेलं आहे पहा. खूप छान काळ्या दगडाचं कोरीव असं बांधकाम आहे. खूप जुनं मंदिर आहे हे ॲक्च्युली खरं तर. मंदिराच्या आजूबाजूचा परिसर सुद्धा खूप छान आहे. वरती मंदिरावरती सुद्धा गाभाऱ्यातूनही दर्शन घेतलं जाते. आम्ही थोडे फोटोशूट सुद्धा इथे केलेले आहेत, मी, माझी मुलगी. हे इथून मी ना गाभाऱ्यातून दर्शन घेतलेलं आहे ते पहा, इथून दिसते हे पहा गाभाऱ्यातून घेतलेलं दर्शन महादेवाचं. तसेच तिथं विठ्ठल रखुमाईचं सुद्धा मंदिर आहे. त्यानंतर मुलांची खेळायची वेळ झाली होती. त्यांची मौज मजा मस्ती चालू आहे. जम्पिंग जपांगमध्ये इथं तिथं बसून त्यांचा एन्जॉय चालू आहे. नंतर त्या दोघी बसलेल्या आहेत गाडीमध्ये. मस्तपैकी छान असा त्यांनी एन्जॉय केलेला आहे.
लहान मुलांना खेळण्यासाठी भरपूर खेळणी, भरपूर खेळण्याच्या वस्तूसुद्धा तिथे आलेल्या होत्या. मोठे मोठे आकाश पाळणा, परत लहान मुलांचे रेल्वे, भरपूर अशी खेळणी, पाळणा भरपूर होते. मस्तपैकी DJ Dolby असं चालू होतं ना, मस्त भारी वाटत होतं. इथं दिसतंयच तुम्हाला, पाहू शकताय मस्तपैकी असा मी तर आनंद घेतला या क्षणाचा. हरिपूर मंदिराच्या मागील बाजूस हे पहा, इकडे कृष्णा नदी, कृष्णा आणि वारणा नदीचा संगम झालेला आहे. यामुळे हरिपूरचं मंदिर हे खूप फेमस आहे इकडे. इकडून कृष्णा आणि त्या बाजूहून आलेली आहे ती वारणा नदी. हे बघा, माझ्या मागील बाजूसही दिसतंय परिसर, कृष्णा वारणेचा संगम. सांगलीतील हरिपूर मंदिरातील हा छोटासा मिनी ब्लॉग मी तयार केला आहे. कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला कसा वाटला ते. Thank you.